बंगला बघ कसला भारी.
कोणतरी हाय काय बघ.
भूताचं
ए मोर मोर, ए मोर गावला मला मोर. जय महाराष्ट्र गायस. आत्ताच एक व्हिडिओ संपवलेली आहे आणि आता दुसरी व्हिडिओ लगेच आयडिया आले, तिथे चाललोय आता वरती.
आणि दुसरी व्हिडिओ लगेच आयडिया आले, दुसरीकडे जातोय आता फिरायला मस्त पैकी. हा बघा निखिल पुढे आहे.
एक लोकेशन आता कव्हर झालं, आता दुसरं लोकेशन कव्हर करतोय.
हा आता दुसरं लोकेशन कव्हर करतोय.
चला, हे बघा मंडळी कुठे चाललेत आपले
जाऊया त्याला गाठूया आपण.
निखिल. आणि तो एकदम तो तर बॉस सुसाटच आहे गडी. त्याला काय
निखिल हात दाखव.
हा बघा आद्या, अरे आद्या भावा काय त्याला थांबायची सवय आहे की नाही?
तर आता डायरेक्ट तुम्हाला त्या लोकेशनच्या इथं खाली गेल्यावर डायरेक्ट तुम्हाला दाखवतो. तोपर्यंत तुम्ही असे छोटे मोठे परशुराम घाटे सिनेमॅटिक एन्जॉय करा. त्या लोकेशनला पोहोचलेला आहे आम्ही. जरा जास्त चिखल आहे इथं प्रमाणापेक्षा. हा बघा पाय जातोय रपारप इथनं.
प्रमाणापेक्षा बाहेर चिखल आहे.
माझं वजन हलका आहे म्हणून नाही, माझा पण जातोय. चला चला चला,
बेकार चिखल आहे रे.
इथनं वरती जायचं आहे. चला चला पटापट. काय चला.
दाखवतो तुम्हाला.
हा निखिल दाखवतो, निखिल दाखव. कुठे आहे रस्ता?
ये दाखव ये.
पाण्यावर वाट घालणार, पाण्यावर जाणार.
अरे जर पकड जरा, मला पाय देऊ दे. तुझ्याशिवाय कोण आहे रे इथं ट्रायपॉड वाला?
रहने दो, बहुत बुरे लग रहे हो। तौबा तौबा तौबा, थारा मूड खराब कर दिया।
नीले पिसारे अबल सारे
अबे तू थोड़ा सा बहन का।
अरे कुत्रा
वाहून गेले.
वाहून गेला पत्या.
काय कुत्रा आहे हा.
सध्या त्याचा काय भरोसा नाही.
पण काय विषय काय झाला पण तो बंद का बंगला?
काय माहित,
तुझ्यासारखे येडे येतात आणि इथनं जीव देतात ना
हा
बरेच जण बोलत होते सचिन विचिननी इथं जागा घेतली.
त्याच्यासाठी.
कोण सचिन?
काय माहित, सचिन म्हणजे सचिन तेंडुलकर, त्यांनी जागा घेतली इकडे वरती.
अच्छा,
बघ
भाईजान कुछ ज्यादा नहीं हो गया ये? मतलब कुछ भी।
मग काय त्याची ती तर नक्की माहित आहे, पण आधी बोलायचे पण नसेल, खोटा असला.
पण बंगल्याची कहाणी काय आहे पण?
काय माहित, बंद आहे तो, कधीपासून बंद आहे.
भूत बंगला आहे तिथनं जीव देतात म्हणून तो बंद बंगला आहे.
नाही रे बाबा, जीव कोण नाही देत. कोणा तरी बंद पडलाय तो बंगला, माहितच येत नाही. तो बघ,
बापरे, असं लांब आहे बाबा.
तो बंगला बघ, तो बंगला बघ कसला भारी वाटत.
तू गाडी आणली असती बरोबर.
अरे इथनं कशी गाडी आणणार? आधी गाडी यायची,
म्हणून आणायची नाही तुझी गाडी ज्युपिटर.
ज्युपिटर आली असती माझी, पॉवरफुल गाडी.
तिथंच खाली शिरली असते टायर अर्धा.
खांद्यावर आणली असती तुला.
66 काय कुठला इंजिन ते?
66
V12 engine टाकलेला आहे BMW त्यामध्ये, ज्युपिटरच्या ह्याच्यामध्ये.
हा भाव काहीतरी बोलते.
मारायला बांधलं एवढा बांगला.
शबाश. मग
बघ ना आद्या कसला बंगला आहे.
तिला म्हणतो काय 1 लाखात काय जीवन येत नाही.
हा हे आद्या इकडे पाठी आहे.
जास्त काय बोलू नको. हा बंगला आहे जो वरती काच नेऊन घेऊन गेले की काय?
मला तर वाटतं मग हा पण डोंगर चढायला पाहिजे आता वरचा.
वरचा वरतून तिकडून मोठा दिसतोय, MIDC वगैरे दिसतोय.
व्ह्यू जबरदस्त दिसेल.
मग चला तिथं पण.
आणि इथे सस्य विषय भरपूर फिरतात हा.
मग यायचं रात्री पकडायला. बघूया बंगला कसा आहे.
आद्यान बंगला बांधायला घेतलेला, तो अर्ध्यात ठेवला नाही.
हा बघा पुढे जातोय.
हा पुढे आद्या दाखव, तुझा बंगला दाखव.
किती पैशात घेतला नाही काय माहित नाही.
आद्या किती करोडला गेला बंगला?
मग इथं कोण एवढा शाहू आहे? तर इथं कोण नसताना एकच बंगला लावला नाही.
बघ ना, पण स्पॉट बघ ना तू बंगल्याचा.
काचा कोणतरी चोरून नेला नाही की त्यानं लावायचं राहिलं त्याला.
नाही काय लावलेला नाही, काय लावलेला नाही.
तिथं पैसा संपला वाटतं त्याचा.
हा
पार्टीला इथं हा बघा एकच घर आहे डोंगरात, ते पण पद्धतशीर आहे आणि साईडला काहीच नाही.
पण व्ह्यू बघ ना कसला भारी आयडिया. या व्ह्यूचे पैसे आहेत एवढे.
वाटतं तो इथं घाबरला वाटतं अर्ध बांधून आणि नंतर निघून गेलाय तो. कोणतरी हाय काय बघ,
काय वाटतं
कोणतरी हाय बेकार वाटतं. हे कुत्री बित्री असले धरतील त्याला पहिल्यांदा.
कुत्रीत असेल पहिला आद्याला जाऊ दे.
अस्वल
अस्वल इथे कुठं आला भावा? चल माझ्याकडे घ्या.
टॉर्च लाव. अरे हे बघ पद्धतशीर केला नव्हता रे इथं, आता वाट लागली सगळी.
हॉल बघ ना कसला आहे हा हॉल तुझा. हा इकडनं तुला व्ह्यू, म्हणजे जो असा छोटासा स्वप्नातला बंगला असतो ना, एकदम
केला ना त्यानं बरोबर, पण बाकीचं हे त्याला लावायचं विसरलं वाटतं, खिडकी वगैरे.
काहीतरी झाला, काहीतरी विषय झाला असणार.
घाबरला तो इथं,
तुझा हा हॉल आहे आणि हॉल मधून हा एक डायरेक्ट व्ह्यू आहे. बघ बघ व्ह्यू बघ कसला भारी आहे.
घाबरला तो इथं. व्ह्यू व्ह्यू दाखवतो ना बघ.
अजून अजून आतमध्ये दाखवतो तुला.
राजवाडा आहे राजवाडा.
प्रथमेशच्या नाही, आद्याच्या बंगल्याची होम टूर.
काय दिसत नाही आतमध्ये, आता अंधार आला रे.
हे आद्याच्या बंद पडलेल्या बंगल्याची होम टूर आहे.
आता नको, आता बस झालं इथं. काय नको, तू पैसा नको टाकू तुझा जास्त.
अरे फ्लॅश चालू कर, आपण हे दाखवूया.
इथं पार्टी पण गेलेली आहे रे.
हा हा सगळं झालंय. हे बघ वायरिंग बिरिंगचं पण सगळं झालंय.
सगळं झालंय, फक्त काचा लावायचा राहिला तो.
कन्सिल पत्त्या
35 लाख तिथं नसते टाकले. काय होते झालं रे.
हा किचन होता.
हे बघ भाऊ, वायरिंग बिरिंग सगळं झालंय. हा किचन आहे आणि किचनला पण हे बघ कसला भारी आहे.
जागा लाईट
ये आणि तुला रूम दाखवतो आता, मास्टर बेडरूम.
हे बघ थोबडा दाखवतोय तुझा.
हे बघ, ही बेडरूम नाही, हा ही बेडरूम आहे. हे बघ ही बेडरूम आणि हा बेडरूमचा व्ह्यू बघा.
बाथरूम <laughs> नको बाथरूम.
हा बेडरूमचा व्ह्यू बघा. हे बघा.
आणि ही लेडीज जाना मना आहे, नको. भूताचे काढले ना.
हे डेव्हिल डेव्हिल बिविल आहे का? डेव्हिल बिविल नाही कोणीतरी काढलंय.
डेव्हिड वॉर्नर आला होता इथं.
डेव्हिड डेव्हिल डेव्हिड डेव्हिड वॉर्नर नाही, डेव्हिल डेव्हिल.
तिथं बस आहे.
बस कुठे आहे बस?
हा बघ डोरेमॉन. असा भूतारकी वाला डोरेमॉन वाटत, का डोरेमॉन वाटत नाही बघ.
नाही तो सँपल आलाय.
हे बेडरूम आहे का रे?
हा हे बेडरूम आहे.
आणि इकडे व्ह्यू याड्या, व्ह्यू बघ ना.
व्ह्यू बघ ना बेडरूमचा येड्या.
बघ दगडीत दगडी याड्या
हा नाही इथं ती अशी हलणारी चेअर ठेवायची अशी.
कसल्या आहे मस्त. ए मोर मोर, ए मोर गावला मला, मोर दिसला, मोर गावला, मोर गावला.
हा हे झूम कर झूम कर झूम कर. बघ आता समोर.
हा बघा मोर, बघा मोर.
दिसला काय?
नीट धर ना, क्लिअर कर.
हा तो बघा, तो बघा मोर. कर झूम अजून, कर झूम अजून.
एवढाच होतोय बाबा.
थांब जरा, नाचल थोड्या.
जरा पुढे जाणार.
नाचल तू, जा ना त्याला, नाचव ना जरा, नाच ना तू त्याच्या पुढे,
हळूहळू जाऊया पुढे त्याला.
नाही बोल.
उडेल तो लगेच. खतरनाक वाटतं रे.
गेला गेला.
नाही गेला तो बघ.
जरा पुढे जा ना,
नको राहू दे, ए गप गप. मोर आहे मोर, मोर पिसारा पिसर.
ते आहे का जायला? हो चला या वरती दाखवतो, वरनं टॉप टॉप व्ह्यू दाखवतो.
वरणाच तुला दाखवतो मोर.
तर हा खालचा एक बेडरूम,
मोर लांब आहे रे लय, आपण पोचतो तो जीव काढल आपला तिकडं. भालेकर त्याच्या जुडीला जा ना नाचायला. काय रे
हे बघ हा मास्टर बेडरूम.
मास्टर बे, हा इकडचा व्ह्यू बघायला.
म्हणजे हा हे बघ, हा इकडचा व्ह्यू बघायला मास्टर बेडरूम. आणि हा इथून डायरेक्ट असे हे आहे, त्यांनी गॅलरी बनवली, पण तिथं हे आलंय.
हो डायरेक्ट इथं झोका बिका बांधला नसतं त्यांना, मस्त झोपाला जोजू रे.
आणि हा बाथरूम बघ, इथं बाथटब वगैरे ठेवायला केला त्यांनी. बघ बाथटबचा वगैरे केला नाही तिथे, बाथटब पूर्ण बाथटबचा सेटअप.
काय केलं काय माहित, त्याच माहित.
वर चल, वर चल.
प्रथमेश सारखा तेवढा झोपला नसता एवढा सांड.
हा बघ, पण नाही कोण माहिती हा मीच तो.
नको वर नको, भीती वाटते, नको.
चल चल वर ये, वरती आहे. अरे वरती भारी आहे एरिया.
आपण दुसरं जसा काय आद्या प्रॉपर्टी खरंच घेणार आहे असा दाखवतोय आम्हाला.
अरे वरती भारी आहे. अरे विकत असेल तर आल्या घेतो.
आता घेतोय, घेशील ना पैसा एवढा ठेवून तर काय करणार आहेस?
बाकी काय नाही, फार्म हाऊस म्हणून रेंटला देऊ शकतो. कसला चालेल माहितीये काय?
हा आद्या घेऊन टाक ना.
मोर वर.
हे बघ, ही एक गॅलरी आहे वरती. लेकिन इथनं दिसेल बघ तुला. बघ ना, म्हणजे तुला ह्या घरातनं मोर पण दिसेल.
तो मोर गेला याड्या.
असा व्ह्यू आहे.
मोर मोर ससा वगैरे सगळे दिसतात.
मोर, ससा सगळे प्राणी दिसतील तुला, जेवढे इथे ह्या एवढ्या एरियात आहेत ते.
तो तिथंच आहे तो बघ,
कुठं आहे?
तो तिथं आहे कोपऱ्यात बसलाय.
हा तो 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 तिथं दिसला काय? दिसला काय व्हिडिओ मध्ये?
हा बघ.
हा बघ इथं आहे. आणि हा इथं बेडरूम आहे, म्हणजे 3 बेडरूम केलं ना इथं पण. हे आहे, इथल्या टाईल वाटतं काढून नेली <laughs> पोरांनी. हे बघा, हा इकडे हे आहे. आणि इथे एक अजून एक गॅलरी आहे. आणि हा व्ह्यू बघा, हे कसला व्ह्यू आहे, खतरनाक ना बघ.
पुढे अजून बांधायला नसतं ना, भारी वाटलं असतं.
माती कसं
माती घसरते ना त्यांनी इकडं. त्याची जागा एवढी असेल म्हणून बांधणार नसेल. हे बघ, इथून वर चढायला पण आहे, इथनं वर चढू शकतो.
त्यांनी हे कधीतरी म्हणजे याच्यासाठी बांधला असेल का ते राहायला यावं म्हणून.
हा कधीतरी राहायला, म्हणजे फार्म हाऊस टाईप केला नाही त्यांनी.
प्लॅन कॅन्सल का आला?
काय माहित काय झाला.
झाला असेल.
म्हणजे लोकांकडे किती पैसा आहे ना.
लाद्या वर काढून जर बसवल्या तर
हो, अलगद एक अख्खी लादी काढून बसवलीस ना तरी विषय गंभीर आहे.
भेटला त्याचा साथीदार भेटला.
साथीदार भेटला. हे थांबा थांबा, निखिलने अजून निखिल मोर स्पॉट करतोय आज.
तो वरती टेकडीवर आहे मस्त.
जाऊया रे आपण वरती आता.
निखिल मोर स्पॉट करतोय तो बघा.
त्याचा फंटर भेटला, फंटर तिचा
चल वरती जाऊया नाही. ए,
हा तो बघा, तो हा मी तुम्हाला दिसतोय की नाही व्हिडिओ मध्ये काय माहित, पण तो बघा.
नाही नाही,
हा बघा बारीकसा एकदम
बारीक आहे बघा तो बघा.
चल ना वर चल ना.
अरे ते जातील उडून आपल्याला.
100x केला आहे. हे बघा दिसला असेल तुम्हाला.
टॉप व्ह्यू तरी दाखवू चल.
टॉप you
coffee
हे बघा
इथं आहे ना बघ, टॉप you you.
इथे आता टाकली.
अरे कोंबडी
हे बघा, हे खालून वरतून इथून जायचा रस्ता खाली डायरेक्ट.
आणि इथनं डायरेक्ट अशी उडी मारायचा.
हा, इथनं उडी पण मारू शकता तुम्ही, पण असे काय कांड करू नका. हा, तर आता ह्यांचा प्लॅन आहे मोर बघायला जायचा, पण हळूहळू जायला लागणार आहे.
तुम्ही जा, मी इथं थांब. एवढं माहिती आहे.
हळूहळू बघायला जायला लागणार, म्हणजे लांबनच दिसल, पण जरा थोडं जवळ जायचा प्रयत्न झाला यांचा. हे बघा,
ए असा चल, क्रॉस चल, समोर दिसेल असं करू नका.
जाळी जाळीतनं चल रे, जाळी जाळीतनं चल. आधी इकडं नाही, आद्याला नाही समजत, आपले ह्या दोघांना नाही समजत. थांबा, हळूहळू चाललोय एकदम. हा, हे झोपून हे, अरे ते स्क्रोल करत चल, असं पबजी मध्ये करतो तसं. हे निखिल, ह्या साईडनी चल, ह्या जाळीतनं चल, इकडनं इकडनं चल, म्हणजे दिसणार नाही त्याला आपण.
2,000 years later.
माझ्या कसा वाटला बंगला तुला? हा, एवढं लायकीचा नाही म्हणतो. किती किती लाखात तू घेऊ तुला घेऊस वाटेल हा बंगला? हे ऐकलास काय? हा म्हणतो भारीत भारीत 5 लाखात घेईन मी बंगला.
स्लॅब येत नाही आता 5 लाख.
यायला यायला रस्ता नाही, नाही काय घाट
त्यांनी शिव्या दिली त्या गाडी व्हिडिओ.
लक्षात स्टॉप घेणार नाही आणि हे करणार नाही.
ना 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 ना
काय बोलतोय वा?
स्टॉप घ्यायचा
कुठला स्टॉप घ्यायचा या
घेतला घेतला, ना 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 घेतला.
नाही, लास्टचा स्टॉप घेतला राजान कुठला तरी
झाडीतला? काय स्टॉप घ्यायचा तुला?
गेला वाटतं मोर.
तिकडे बस आणायची तुला?
थांब नाही तिथं,
मोरनी माग मे.
गाणे का म्हणतोस तू मला सांग, व्हिडिओ चालू कर.
राहू दे मोरनी राहू दे तुझी.
मोरनी येईल धावत वरती.
हे कोणतं गाणं आहे ते?
मला काय माहित, आद्याला विचार, आद्याला.
बोल बोल जरा.
बादशाचा बादशाचा परी परची पण झाडं लावली इथं मस्त.
सचिन तेंडुलकर आला होता ना लावायला.
असं बोलत होते, मला एक्झॅक्ट माहित नाही.
येऊ नाही चांगलं. हा, येऊ.
येऊ नाही, ये येऊ चांगलं नाही.
आद्या कंच आहे तिथे खाते
ते कंच घाल तुझ्या तोंडात.
आता कुठं तुझ्या
हा घेऊ.
हा घे
आद्याच्या टाकूया आपण तोंडात.
अजयच्या तो अजून
आद्याच्या रे,
बिचारा अजय आयरे, अजय आयरेचा
नाव नाव सरळ.
अजय अरे अरे मोठा माणूस आहे तो, त्याचं नाव घेऊ नका.
काय संबंध आहे इथं? अजय आयरेचा
अजय अरे आमच्यातला मित्र आहे तो.
हे तर सारखा ब्लॉग मध्ये बोलत असतो, माझं नाव नाही घेत, नाव नाही घेत, मी एवढं तुम्हाला हे करतो.
हो, अजय अरे हा एक मोठा माणूस आहे आमचा, मित्रच आहे, भावाचा मोठा, फक्त येत नाही तो आता, तो व्यस्त आहे जरा, त्याच्यामुळं तो येत
भावाचं लग्न झालं आणि भावाला मुलं झालेत ना, त्यामुळे त्याला येता येत नाही, व्यस्त आहे सध्या तो संसाराला.
तो बोलतो ब्लॉग मध्ये मला घ्या,
नाही आमच्यासोबत.
हो, तो खरा
माझ्याकडे या, डॅमवर त्या जाऊ, हे ते
जाऊया जाऊया त्याच्याकडे पण जाऊया एकदा,
नाही, तो खरा
पार्टी करू.
त्याला पण घेऊया. तुम्हाला दाखवता अजय अरे कोण आहे, मोठा हस्ती आहे आमच्या चिपळूणचा.
हा बादशाह माणूस, बादशाह माणूस,
म्हणजे एक प्रकारचा चिपळूणचा अंबानी,
अमीर माणूस.
अंबानी अंबानी.
अंबानी एक प्रकारचा काय.
हाय हाय हाय, त्याला आता त्याच्याकडे जाऊया आपण एकदा, त्याच्याकडे व्हिडिओ करूया त्याच्यासोबत.
हा, त्याचं सर्व दाखवलं तर तुम्ही चकित पडा.
तुम्हाला दाखवतो अजय अरे.
मला वाटतं टॅक्सवाले काय इन्कम टॅक्सवाले <laughs> धाड मारतील.
नाही नको, हे करा,
हे कट कर, हे कट कर,
नाही ते खरं तर इन्कम टॅक्स
<laughs> हो भाऊ म्हणून ब्लॉग झाला तुमचा,
माझं केलं कल्याण इथं.
ब्लॉक झाला, पण माझा मला ब्लॉक केली तुम्ही.
पण माझी वाट लागली. <laughs>
पण जाऊया त्याच्याकडे, जाऊया त्याच्याकडे व्हिडिओ करायला त्या टाइमवर जाऊया, जाऊया तिकडं.
हा जाऊया जाऊया.
जाताना जाऊ, पुढच्या वेळी जाऊ.
चौकात चला आणि तर एकदाच घसरून जाल खालपर्यंत.
हो, डायरेक्ट मुंबई गोवा हायवे आहे, एवढं काय झूम करून दाखव.
एवढा तोंडाजवळ येऊ नको, मिशी येईल तोंडात.
सिनेमॅटिक
काय बोलतो मग, मिशी घेशील तोंडात.
का दे अश्लीलताही फैलवते
असले का बोलतो बस?
आते बोले मेरे इतने करीब मत आओ, बर्बाद हो जाओगे.
किस कलर की चड्डी पहनी हो?
भाईजान कुछ ज्यादा नहीं हो गया ये?
वाट लावला मला फुलवाले.
सीएल आहे असतील तर झालं. हे कट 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 कट.
गपचूप दाखवतो.
हे एडिटरला आपला त्रास होईल.
नाही, पण माझ्या मते आपण जे जेवढं कट करतो ना तो कॉन्टेंट डेंजर असतो आपला. जर घरातले बघत नसते तर टाकला असता बरोबर.
टाकलेला असता हो.
तर कसं वाटलं बच्चा तुला बंगला?
बंगला वाटत छान आहे मला. नाही
वाटला पण तिथं काहीतरी सीन झाला त्याचा त्याच्या.
ते झालं.
स्वप्नातला कोणाला तरी स्वप्नातला बंगला होता तो, पण तो अपूर्णच राहिला ना.
चला मग आता
कोणाला तरी स्वप्नातला बंगला अपूर्णच राहिला ना.
चाललोय आता आम्ही घरी, झालंय, अंधार पडत आलाय.
मला केस नीट करू दे.
जाऊयात आपण घरी जाऊया.
जाऊया जाऊया, गप घरी जाऊया, मला पुण्याला जायचंय.
माझा उपवास सोडायचा आहे.
उपास येड्या
हा.
भाऊ तो उपवास आहे हो.
उपास
आषाढी आषाढी एकादशी.
आषाढी एकादशी.
एका ती चला चल चल.
एखादी चालतं होईन ना. एखादी.
उपवास इथंच झालेला आहे.